आदित्य ठाकरे यांचा जन्म उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या पोटी झाला. त्यांना तेजस नावाचा एक धाकटा भाऊ देखील आहे. त्यांनी शिक्षण मुंबईतील माहीम येथील बॉम्बे स्कॉटिश स्कूलमधून आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. नंतर ठाकरे यांनी दक्षिण मुंबईतील फोर्ट येथील सेंट कॉलेजमधून शिक्षण घेत असताना इतिहासात PhD प्राप्त केली. त्यांनी दक्षिण मुंबईतील चर्चगेट येथील किशनचंद चंपाराम लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केली. ऑक्टोबर 2019मध्ये ठाकरे यांनी मुंबईतील वरळी मतदारसंघातून 2019ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यानंतर ते विजयी झाले. असे केल्याने ते निवडणूक लढणारे आणि जिंकणारे ठाकरे कुटुंबातील पहिले सदस्य बनले. 30 डिसेंबर 2019 रोजी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारमध्ये ते पर्यटन, प्रोटोकॉल आणि पर्यावरण मंत्री झाले. अधिकृतपणे निवडून येण्यापूर्वी ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात अनेक प्रकल्पांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामध्ये महाराष्ट्रात एकदा वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकवर बंदी घालणे हे प्रमुख होते, ज्याला राज्यातील रहिवाशांनी चांगला प्रतिसाद दिला. आदित्य ठाकरे यांनी भूषवलेली पदे: 2010 साली युवा सेनेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती. 2017 साली मुंबई जिल्ह्यातील फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. 2018 साली शिवसेना पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यात आली. 2019 साली वरळी मतदारसंघातून आमदार. 2019 साली महाराष्ट्र सरकारचे पर्यावरण, पर्यटन आणि राजशिष्टाचार मंत्री झाले. 2020मध्ये मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाली. 2024मध्ये वरळी मतदारसंघातून आमदार. 24 नोव्हेंबर 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधिमंडळ नेते झाले. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कडेलील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.